हॅलो फ्रेंड्स, Bhakti's kitchen मध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघतो आहोत कूलरची व्हरायटी. म्हणजे अ, मे महिना येतोय, गरमीचे दिवस येत आहेत, तर Ac नको नको असेल कोणाला घ्यावा असं वाटत नसेल आणि बाराही महिने घरामध्ये समजा कुलर वापरावं असं वाटत असेल तर कोणता कुलर घ्यायचा, कसा चॉईस करायचा, ह्याची माहिती आपण घेणार आहोत. तर सगळ्यात स्टार्टिंगला बघतोय आपण हा मिनी कुलर. तर हा अ, नवीनच लॉन्च झालाय, तर लेटेस्ट आहे ना हा?
हा लेटेस्ट मध्ये येऊन जातो.
काय सांगशील या मॉडेलबद्दल?
याच्यामध्ये कसं तुम्हाला पर्सनल कूलरमध्ये येतात.
हां.
साधारण आपल्या जर ऑफिसमध्ये वगैरे छोटा कॅबिन्स वगैरे असतो त्याच्या हिशोबाने ह्याला डिझाईन केला जातो.
हम्म. बरोबर बरोबर.
याच्यामध्ये कसं तुम्हाला स्टोरेज कॅपॅसिटीमध्ये बारा लिटर स्टोरेज कॅपॅसिटीमध्ये येतो आणि डेझर्टमध्येच येतात.
हां.
हा पण बघितलं गेलं तर
आणि कसं ऑपरेट करायचा? बर्फ, पाणी काय ह्याच्यामध्ये?
त्याच्या बॅक साईडला बघितलं गेलं तर पाण्याचा ऑप्शन इकडे बॅक साईडला टाकला जातो. पाणी वगैरे तुम्हाला इकडून टाकायचं असतो, ती एक ऑप्शन असतो, ती एक तुम्हाला त्याच्यामध्ये भेटून जाईल.
अच्छा. ओके. हां.
आणि इकडून तुम्हाला ऑपरेटिंग करण्यासाठी तर फॅनचं स्पीड वगैरे तुम्हाला मेंटेन करण्यासाठी आहे.
हं.
स्विंग वगैरे पाहिजे तर स्विंग तुम्हाला फिरू शकता, आतमधले ते स्विंग होत जाणार.
अच्छा. हां. हं.
त्याच्यानंतर हा एक पंपवाला ऑप्शन, जर तुम्ही पाणी टाकला असेल तर तुम्हाला युजेबल करायचं त्या हिशोबाने तो यूज होणार.
हं. हां. बरोबर.
पंप पाणी खालचं पाणी वरती जाणार, वरचं पाणी परत खाली येणार, तसा एक होऊन जातो.
बरोबर, बरोबर. तर हा म्हणजे अ, कुठे ट्रॅव्हलसाठी पण नेऊ शकतो ना आपण?
हा ट्रॅव्हल वगैरे करू शकता तुम्ही, पर्सनल वगैरे यूज करू शकता, तसा एक ऑप्शन भेटून जातो.
आरामात कोण घेऊ शकतो. तर खूप सुंदर ऑप्शन आहे तुमच्याकडे. जर सर प्लीज ह्याचा तुम्ही हे सांगा ना, प्राईस सांगा ना.
हा साधारण तुम्हाला साडेचार हजारापर्यंत देऊन जातो मार्केटमध्ये.
म्हणजे जर समजा होलसेल ह्याच्यात कमी जास्त केलं चारपर्यंत होऊन जाईल.
हा होऊन जातो.
तर गाईज चार हजाराचा कुलर आहे फक्त, हा मिनी कुलर आहे पण भरपूर उपयोगी आहे. जर तुम्हाला Ac नसेल घ्यायचा आणि कुठे पोर्टेबल असा कुलर हवा असेल तर हा कुलर बेस्ट आहे. सर सर हा कोणत्या कंपनीचा आहे?
हा जयपान कंपनीचा एक वर्षाची वॉरंटी वगैरे सेम असतो.
एक वर्षाची वॉरंटी.
हा एक वर्ष वॉरंटी सोबत येतो.
तर जयपान कंपनीचा कुलर आहे, छान आहे, तर नक्की तुम्ही घेऊ शकता आणि मिनी कुलर म्हणतात त्याला. तर सर हा कसा ऑपरेट करायचा आणि काय ह्याचे बेनिफिट्स काय असतात?
कूलरमध्ये कसं असतं, तुम्ही जर अ, यामध्ये आपण थंड पाणी वगैरे टाकलं अ, तर थंडी हवा तुम्हाला देणार.
हां. थंड पाणी टाकतात की बर्फ टाकतात?
थंड बर्फ पण टाकू शकता, थंड पाणी पण टाकू शकता.
पाणी पण टाकू शकतो.
बर्फ टाकला तर अजून बेटर आहे.
अच्छा.
पाण्यापेक्षा बर्फ बेटर असतो की तो लवकर वितळत नाही, थंड पाणी जास्त वेळ मेंटेन राहतं.
हे बघा. हां. ओके.
आणि त्यामध्ये आतमध्ये हे हनीकोम पॅड असतात त्यामध्ये, त्यामुळे आपलं थंड वातावरण जी हवा आत बाहेरची जी हवा असते ती इथून सक केले जाते, तर थंड हवा इथून ते थ्रू केले जाते आपल्याला.
हां. हां. अच्छा.
तर इथं आपला बर्फ टाकायचा असतो आणि त्यामध्ये आतमध्ये पाण्याची मोटर असते, तर ते वर खाली वर खाली मोटर मेन्शन करत असते त्यामधलं पाणी.
मग ती इथून थ्रो केलं. ओके. मग त्याच्यामध्ये अच्छा, आणि हे बटन्स?
आणि ह्याच्यामध्ये कसं हे दोन मोड असतात त्यामध्ये, फॅनमध्ये मोड कसं असतं, हाय हाय लो मीडियम.
हं, हं.
आणि त्यानंतर तुम्हाला पाणी युटिलाइज, हा पाण्याचं पंप चालू करायचं असेल तर वेगळं बटन आहे पाण्याचा पंप करत चालू करण्यासाठी, त्यामध्ये पाणी खालीवर खालीवर होणार.
अच्छा. टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी. हां. हां.
आणि त्यानंतर फक्त पाण्याचं फक्त नॉर्मल फक्त फॅन यूज करायचं असेल तर हे बटन आहे, ते स्विंग करण्यासाठी फक्त फॅन युटिलाइज होणार.
अच्छा. ओके. हे स्विंग करण्यासाठी.
हो,
मग सर हे साफ कशी करतात, क्लीन कशी?
साफ तुम्हाला इथून करू शकता. इथं एक ना दोन स्क्रू दिलेत, इथं कॅरी बाहेर येतं आणि तुम्ही इझिली साफ करू शकता.
हां.
हो,
साफ करू शकतो. मग ह्याची पण सर्व्हिसिंग वगैरे असते?
सर्व्हिसिंग नसते, ही मॅन्युअली आपण घरातही करू शकतो.
करू शकतो.
हो,
तर सर हे नॉर्मली मिनी मिनी कुलर हा कितीपर्यंत जातो?
मिनी कूलर आपला सतरा लिटरचा जर घेतला ना, सिक्स थाउजंड फाय हंड्रेड कंपनीचा येतो.
हां. वाव, हा बघा सहा हजाराचा आहे.
सहा हजार पाचशे पर्यंत तुम्हाला सतरा लिटरचा कूलर येतो, जो एकशे दहा एरिया चा एरिया कव्हर करेल तुमचा.
हे बघा सहा हजाराचा मिनी कुलर तुम्ही घेऊ शकता. अच्छा, वाव, खूप सुंदर.
डिस्टन्स तुमचा ऑलमोस्ट एवढा डिस्टन्स कव्हर करतो.
अच्छा, खूप सुंदर.
त्यानंतर कसा लिटर कपॅसिटी वाढणार, त्याची हाईट वाढणार, हाईट वाढल्यानंतर त्याचा स्पेस वाढतो कूलिंग देण्याचा.
बरोबर. बरोबर. मग आता समजा सर ह्याची हाईट
जसं हा हा पण सतरा लिटरचा आहे. त्यानंतर कपॅसिटी आपली सत्तावीस लिटरची झाली तर सत्तावीस लिटरची आतमधला पंप वाढला आणि हाईट वाढली त्याची.
हां. हं. हे खोलून दाखवाल?
इथून पाणी टाकायचं आहे इथून. हे बघा, हा याचं वेगळं सिस्टम म्हणजे लुक वेगळं दिलंय.
ह्याची वेगळी सिस्टम आहे का?
हे सिम्फनी कंपनीचा आहे, seven thousand five hundred Symphony कंपनीचा आहे तो.
अच्छा. अच्छा. मग ते ह्याच्यातून पाणी
कपॅसिटी वाढली, लिटर कपॅसिटी, तर प्राइसिंग पण वाढत जातो.
बरोबर. मग ह्याची साधारण किती प्राइस आहे?
हा seven thousand five hundred company येतो तुम्हाला, एक हजार रुपये वाढणार.
एक हजार वाढली समजा. आता हा आपण जसे बघत जातो मोठे मोठे आहेत.
त्यानंतर मग सत्तावीस लिटर नंतर पस्तीस लिटरचा आला तर हा आठ हजारापर्यंत येतो. पस्तीस लिटर लिटर कपॅसिटी वाढेल ना तर प्राइसिंग वाढत जाईल तुम्हाला.
अच्छा, म्हणजे एक एक दोन दोन हजार. बरोबर. एक एक हजार दोन दोन हजार असा फरक होत जातो.
हो,
ते सेम वापरायचे मोड वगैरे सगळे सेम
मोड ऑलमोस्ट सिमिलर सगळ्यांमध्ये असं, फक्त लुक आणि हाईट वाढत जाणार त्यामध्ये.
वाढत जाणार. सर मग आता समजा हा हाईट वाढली मग काय बेनिफिट होतो त्याचा?
आता त्यामध्ये विंडो कूलर पण येतात. हाईट मध्ये तुमचं कसं आपण बेडवरती झोपतो तर बेडच्या वरती हवा येण्यासाठी असतात.
अच्छा.
हा छोटा आहे तर बेडवरती हवा जात नाही, मग हाईट वाढल्यानंतर वरती हा वरपर्यंत फ्लो करू शकता की हा घ्या किंवा ह्याच्यामध्ये हा एक मॉडेल येतो, हवा हे घेऊ शकता.
हां. सर किंवा हां, हा बघा हा किती मोठा आहे.
ह्याला म्हणजे ट्रॉली पण व्हील पण येतात खाली मूव्ह करण्यासाठी,
बरोबर. म्हणजे समजा आता एवढी हाईट समजा बेडच्या खाली जातोय, आता वर वर एवढा पार्ट राहतोय त्याचा.
वर पण येईल. हो, त्यानंतर असे विंडो कुलर पण येतात.
हे बघा खूप सुंदर आहे. Window cooler.
हा, याला विंडो कुलर म्हणतात, डेझर्ट म्हणून.
अच्छा, काय असतंय?
त्यामुळे लुक त्या विंडो सारखा दिला आहे. फक्त एवढंच आहे की आपली बाहेरची हवा सक घेतली केली पाहिजे, बाहेरचे विंडो ओपन ठेवले पाहिजे, मग तुम्हाला आतमध्ये थंड हवा येणार.
ओके. हां. म्हणजे याचा मेन असं चालतो की बा अ, खिडकी वगैरे काहीतरी ओपन ठेवा, म्हणजे ती बाहेरची हवा सक होणार.
खिडकी ओपन पाहिजे, हो, सक करणार थंडी हवा.
पण बाकी सगळं सेम ना सर? म्हणजे आईस किंवा पाणी समोर आहे का याच्या?
मग बाकी सगळं ऑलमोस्ट हे समोरून असेल, साईडला मागे आहे दिला.
अच्छा. हे बघा, तर ह्याचं प्रत्येक कूलरचे फंक्शन वेगवेगळे आहेत.
हा जेट कुलर, मोठा कूलर आहे बघा.
तर सर हा कितीपर्यंत जातो?
हा टेन थाउजंडच्या रेंजमध्ये येतो,
ओके. म्हणजे थोडासा तो स्टँड त्यासोबत आहे का?
विथ स्टँड येतो त्यामध्ये तो. हो, स्टँड त्यासोबत आहे.
ओके. आणि जे जेट्स कूलर म्हणजे हा कुठे जास्तीत जास्त वा अ,
जेट म्हणजे मोठे कूलर आहेत. हा टेन थाउजंड पर्यंत येतो, हा मग सोळा हजारापर्यंत येतो. हे ब्लू स्टार कंपनीचं येईल, सिम्फोनी कंपनीचं येणार.
तर हा जास्तीत जास्त ऑफिसमध्ये वगैरे यूज करतात ना?
ऑफिस नाही, मोठा हॉल आहे, दोनशे स्क्वेअर फीट तीनशे स्क्वेअर फीटचा हॉल आहे, मग त्यासाठी तुम्हाला मोठा कूलर लागेल,
हां, हां. अच्छा, म्हणजे जर जागा एरिया वाईज समजा मोठा आहे तर मोठा कूलर.
एरिया मोठा असतो. हो,
खूप सुंदर सुंदर. सर हा काय रेंजमध्ये येतो मग?
हा हा सोळा हजारापर्यंत येतो तुम्हाला. हा हो, सोळा हजार.
सोळा हजार.
हा तेरा हजारपर्यंत हा ब्लू स्टार कंपनीचा येतो.
ब्ल्यू स्टारचा आहे. तर गाईज यांच्याकडे कूलरची खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे. तर ज्यांना नसेल ए सी घ्यायची ना आणि वर्षभर समजा थंड हवेसाठी तुम्ही कूलरही घेऊ शकता.
तो कूलर पण घेऊ शकता.
तर भरपूर म्हणजे भरपूर व्हरायटी आहे सरांकडे. तर स्मार्ट असे प्रकारचे आहे सगळे. जेट कुलर आहे. सर ह्याला काय म्हटले तुम्ही? कोणता कूलर हा?
हा
काय म्हणतात?
ह्याला डेझर्ट कुलर बोलतात. त्याच्यामध्ये कसं तिन्ही साईडला जे पॅड लावले असतात त्याला डेझर्टमध्ये येतात ते, जेणेकरून तो पाठीमागचा जो गरम हवा तो जास्त प्रमाणामध्ये सक करणार, समोरून तो तुम्हाला कुलिंग एफिशियन्सी वाढून जातो.
ओके. हां. हां.
पण हा थोडंसं मोठ्या साईजमध्ये पण येतो.
अच्छा. आणि याचं काय असं असतं का, की या भिंतीला चिटकायला नको वगैरे असं काय असतं?
नाही, भिंतीपासून थोडंसं लांबच ठेवावं लागेल, कारण का गरम हवा तर खेचला जातो, तो पाठीमागच्या साईडून जास्त प्रेशरमध्ये घेतला जातो.
बरोबर. बरोबर.
कारण का ह्याच्या पाठीमागचा जो पॅड असतो तो मोठ्या प्रमाणामध्ये दिला जातो, की जेणेकरून तो भिंतीपासून थोडंसं लांब ठेवला तर गरम हवा जास्त प्रमाणामध्ये खेचेल, तोच तुम्हाला कूलिंग करून समोरच्या साईडला कूलिंग एफिशियन्सी वाढवून जातो.
बरोबर. अच्छा. आणि ह्या कुलरला काय म्हणतात?
त्याला पण सेम डिझेल कूलरच येतात ते सगळे.
अच्छा.
जे तीन साईडून सक्शन केलं जातं त्याला डिझेल कूलर बोललं जातं.
ओके.
नॉर्मल असे जे असतात ते नॉर्मल वाले कूलर असतात.
हे नॉर्मल कुलर आहेत. म्हणजे नॉर्मल बेडरूममध्ये वगैरे?
बेडरूमसाठी वगैरे, हॉलसाठी वगैरे वापरू शकता, पण मोठ्या साईजचे हे तुम्हाला हॉलमध्ये युजेबल होत जातात.
हं. युजेबल होतात. बरोबर.
बेडरूम आपला दहा बाय दहाचा रूम असतो, त्या हिशोबाने आपलं असं छोट्यावाल्या साईजचे पण चालून जातात.
अच्छा. म्हणजे आता मला सांग कूलरची लोएस्ट प्राईस काय असेल आणि जर हायेस्ट प्राईस काय असेल?
लोएस्ट प्राइसमध्ये बघितलं गेलं तर पाच हजारापासून तो आपलं मिडलमध्ये येऊन जातात.
हां.
त्याच्यानंतर हायमध्ये बघता तर तुम्हाला पंधरा चौदा हजारापासून येतात. जशी कॅपॅसिटी वाढणार त्या हिशोबाने येणार.
कूलरची प्राईस. आणि याची काही वॉरंटी वगैरे असते?
वॉरंटी ह्याला एक वर्षाची टोटल वॉरंटी असतो. एक वर्षामध्ये काय कुठलाही कलर कुठलाही घ्या तुम्ही, त्याच्यामध्ये एक वर्ष वॉरंटी वगैरे करतो.
कोणताही कुलर घेतला तरी? आणि इन्स्टॉलमेंटवर मिळून जातात?
हो, होऊन जातं.
होऊन जातं ना? तर प्लीज एकदा आपल्या शॉपचा Address आणि कॉन्टॅक्ट नंबर सांग ना.
आमच्या शॉपचं नाव आहे एस बी इलेक्ट्रॉनिक्स आहे. Contact number double nine three zero five zero one two one four.
हं. अच्छा. नाव सांगा सर प्लीज.
माझं नाव सचिन आहे. एस बी इलेक्ट्रॉनिक्स आमच्या शोरूमचं नाव आहे.
अच्छा. तर अ, कूलरच्या संबंधित काही तुम्हाला क्वेरी असेल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही सचिन सरांना विचारू शकता. प्रत्येक डिटेल तुम्हाला कूलरबद्दल हे सर प्रोव्हाइड करतील. Okay, thank you sir.
Thank you.